तर आज आपण आम्ही सर्व मित्रमंडळी पूरग्रस्त आहेत आणि या पुराचा फटका हा संपूर्ण शांतीनगरला बसतो, विश्रांतवाडी, आळंदी रोड, सगळ्या अख्ख्या वसाहतीला बसतो. फार रोडवर पाणी येतं. ह्या पुराचं आंदोलन करण्यासाठी पुणे महानगरपालिकेसमोर 10 ते 15 लोकांनी मिळून आंदोलन केलेलं आहे आणि हे पुण्यामधलं आपलं पहिलं आंदोलन आहे. आणि हे जे सगळे मित्रमंडळी आलेले आहेत, मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आमचे आनंदी कांबळे, विवेक भोसले, राजेश सेलवराज अँथोनी, आमचे साहिल भालेराव, कैलासजी गोंधळे, हितेशजी पाटोळे, भीमरावजी वानखेडे, संग्रामजी रोहन आणि आमच्या चिमटे साहेब यांनी वेळातला वेळ काढून ह्या आंदोलनासाठी आलेले आहेत. हे आंदोलन माझं एकट्याचं नाही, हे आंदोलन हे प्रत्येक नागरिकाचं आहे, प्रत्येक प्रशासनात बसलेल्या त्यांची जबाबदारी आहे. वस्तीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं आंदोलन आहे. हे आंदोलन का घेतलेलं आहे? कारण शांतीनगरमध्ये नागरिकांचं नुकसान होतंय. आता हे आमचे सर आलेले आहेत, हे खडकीमधून आलेले आहेत आणि यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. खडकीमध्ये यांचं सामाजिक कार्य मोठं आहे. पण माझा सांगण्याचा मुद्दा असा की नागरिकांनीही ह्या गोष्टीवरती लक्ष द्यायचं की सचिन भोसले आणि सर्व मित्रपरिवार हे तुमच्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलन करतात ते, आणि तुम्ही ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे.
पाटील मॅडम आहेत ना, पाटील मॅडमला विचारा तुम्ही प्रोसिजर कशी.
सांगण्याचा मुद्दा असा आहे की बाबा तुमचा फ्रीज खराब होतो, TV खराब होतो, तुम्ही जीव मुठीत धरून पाळता, ज्यावेळेस घरामध्ये पाणी येतं, तुमचे कागदपत्र खराब होतात, त्यावेळेस तुम्ही लोकांना सांगता, आम्हाला सांगता की आमचं असं असं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी. हे आमचे कैलास भाऊ आहेत, हे अर्ध लिहिते, तुम्ही बघू शकता. एवढा पाठपुरावा केलेला आहे आपण. 200 लोक घेऊन आपण विश्रांतवाडीमध्ये आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये सुषमाताई अंधारे सुद्धा आल्या होत्या आणि 500 लोक आले होते त्या आंदोलनामध्ये. 200-300 तर कार्यकर्ते होते, सामान्य नागरिक होते. पण हे जोपर्यंत प्रश्न सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि जे मागण्या केलेल्या आहेत आपण की ओढ्यामधला पुराचा भराव काढावा, हा सगळा भराव काढला पाहिजे, मी ही ग्वाही देतो. आणि आमचे सर दोन शब्द बोलतील.